नमस्कार मंडळी, सरिताज किचनमध्ये आज आपण हॉस्टेलमध्ये मुलं करतात ना तसं एकाच भांड्यामध्ये म्हणजे वन पॉट चिकन कसं करायचं ते बघणार आहोत. असं चिकन जे तुम्ही अ, अगदी सहजरित्या एकाच भांड्यामध्ये करू शकता, फार काही फापट पसारा होणार नाही. खरं तर मला सुद्धा माहिती नाही की मुलं हॉस्टेलवर चिकन करतात कसं आणि त्याची चव कशी लागते. तर मी ऐकलेलं आहे की अमुक टाकायचं, अमुक मसाला टाकायचा, तमुक मसाला टाकायचं, हे अमुक टाकायचं. आता हे आपलं मला तर माहिती नाहीये, पण मी सांगणार कशी आहे. तर आज आपण अमुक तमुकलाच बोलूयात हे चिकन करण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल हे अमुक तमुक काही व्यक्ती आहेत का? सांगते. यूट्यूबवर आपण बरेच चॅनल्स बघतो, त्यातले काही चॅनल्स आपले फेवरेट असतात. त्यातलंच माझं एक पर्सनल फेवरेट चॅनल म्हणजे Amuk Tamuk podcast YouTube channel. आणि आज आपल्यासोबत आहेत अमुक तमुकचे ओमकार आणि शार्दूल. Yes, hi.
आहे आहे.
<laughs>
Hello, hello, hello सरिताताई.
ल
तर अ, एक विस्तृतपणे सांगते, तुम्ही सगळ्यांनी किंवा बऱ्याच जणांनी बघितलं असेल तरी अ, अमुक तमुकवर खूप वेगवेगळ्या विषयांवर तज्ज्ञ येऊन चर्चा करतात आणि त्या साध्या साध्या गोष्टी असतात ज्यातून खरं तर मला तरी खूप फरक पडतो जेव्हा आपण ती चर्चा ऐकतो.
हो.
एक सुसंस्कृत कॉन्टेंट असलेलं पॉडकास्ट चॅनल म्हणजे अमुक तमुक. ही एक तुमची खरी तर ओळख मी माझ्या ऑडियन्सला करून देते.
अरे बापरे! Thank you.
खूप खूप खूप.
एकतर माझ्या घरी पण कधी आई किचनमध्ये लुडबुड करू देत नाही, पण आज
<laughs>
<chuckles>
सरिताताईने तिच्या किचनमध्ये लुडबुड करायला आम्हाला बोलवलं तर मजा वाटतेय.
हो ना. आणि म्हणजे माझ्या आईला इतकं कौतुक वाटणार आहे की मी सरिताताईच्या किचनमध्ये जाऊन किचनमध्ये काहीतरी काम करणार आहे. <laughs>
नाही, म्हणजे बॅचलर्स किचन म्हणतोय ना, तर आम्ही म्हणजे मी मुंबईत असताना बॅचलर्स म्हणजे
नाही. हम्म.
हां.
मित्रासोबत फ्लॅटवरती राहायचो. तर आम्ही प्रायमरी आमचं अ, काही बघायचं असलं, जेवण कुठे बनवायचं, तर आम्ही तुझे व्हिडिओज बघायचो मग, आणि मग त्यातनं शिकलोय खरं तर ते.
हो.
त्याच्यामुळे इथे येऊन आज स्वयंपाक करायला फारच वेगळी मजा वाटते.
हो. फारच म्हणजे मला दडपण येतंय, कारण मी सरिताताईकडनं ज्या बेसिक टिप्स असतात, म्हणजे जिथे चुकू शकता तुम्ही, कुठे मसाला जळू शकतो, मग त्यावेळेला
हो.
हा, हा.
बरोबर टोमॅटो टाकला पाहिजे, म्हणजे मसाला जळणार नाही, भाजला जाईल, शिजला जाईल, ह्या ज्या गोष्टी कळतात ना त्या मी बघून इथे ह्या चॅनलवरती बघून शिकलो.
हम्म.
आणि तिथे येऊन मी रेसिपी बनवायची म्हटलं जरा <laughs>
<laughs>
वेगळंच दडपण.
आला.
नाही, तुला खरं सांगू का, मी खूप ऐकलंय फौजी लोक, आता माझा नवरा स्वतः फौजी होता,
हां.
हो.
तर ते लोक पण ना असं मिळून बनवायचे. दुनियाभरचे सगळे मसाले त्याच्यात जातील, पण ते चिकन इतकं मस्त व्हायचं ना, फार भांडी नाही, पसारा नाही, काही नाही, जे दिसेल ते टाकणार, दहा जण लोक दहा मसाले टाकणार, पण ते खूप छान होतं.
<laughs> हो.
तसंच मी ऐकलंय, ते मी खाल्लंय बरं का फौजी चिकन, पण आता मला हॉस्टेल चिकन खायचंय आणि हा म्हणला मला येतं, मग म्हणलं मग तू ये बाबा
होतं. <laughs> हे हे मुळात हे अ, अ, जिथे कमी तिथे आम्ही ह्या बेसिसवरती तयार
<laughs>
<laughs>
झालेलं आहे ते टाका.
जे जे मिळेल ते घाला.
मिक्स करा.
मग तू काय काय घेतलंस ते सांग आता मला इथे.
येस, सो बेसिकली पहिल्यांदा आपण चिकन मॅरिनेट करणार. त्याच्यात हे इथे दिसत आहेत त्यातले अर्धे मसाले याच्यात जातील सांग.
तो आज प्रमाण सांगणार नाही कारण ते कसं काही पण घाल.
<laughs> पण साधारणतः चिकनच्या प्रमाणात दही घ्या. त्याच्यात आपण टाकणार काय, धनेपूड, हळद, मीठ, लाल मिरची थोडीशी, आणि जर तुम्हाला हवं असेल तर जिरेपूड टाका. आमच्याकडे जिरेपूड नसायची म्हणून आम्ही ते टाकत नव्हतो, पण हवं असेल तर टाकू शकतो आपण.
बरं. हम्म.
आणि मेन ग्रेव्हीसाठी काय आपल्याला वाटण बिटन स्कोप नसतो, त्यामुळं टोमॅटो, कांदा, साधारणतः एक दीड किलो चिकन असेल तर चार चार ते पाच कांदे, आणि चार पाच कांदे असेल तर दोन तीन टोमॅटो, दोन टोमॅटो मोठे असतील तर दोन, छोटे असतील तर तीन, आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची, ह्या सगळ्याची डायरेक्ट पेस्ट करून घ्यायची.
हां. हम्म. बरं. बरं.
फक्त टोमॅटोची पेस्ट वेगळी करून घ्या, कारण नाहीतर ते शिजताना प्रॉब्लेम येईल. हे सगळं झालेलं आता दाखवू पुढे हळूहळू.
हम्म. चालेल, मग करायची का सुरुवात आपण?
येस,
येस. बरं शार्दूल, आता तू काय करणार आहेस?
आता पहिल्यांदा आपण चिकन मॅरिनेट करून ठेवूया.
हम्म.
सो दही
दही, भरपूर प्रेमानं
दही. हम्म.
भरपूर, हो.
दही.
<laughs>
<laughs>
त्याच्यानंतर धनेपूड सगळ्यात महत्त्वाची. हे
खूप
तर दोन
माझं
घातली रे,
चमचे धनेपूड घातलेली आहे.
<laughs> माझं फेवरेट आहे धनेपूड. काही you can't go wrong with धनेपूड.
खूप घातली का? <laughs>
येस, नाही हे खूप खरं आहे. भाज्यांना जर चव येत नाही ना तर थोडी धनेपूड घालायची शेवटी, खूप चव चांगली येते भाजी.
हो हो.
हळद टाकलं, त्याच्यानंतर तांबडं तिखट, प्लेन तांबडं तिखट आणि मीठ.
तांबडं तिखट हा शब्द मी खूप दिवसांनी ऐकलाय.
<laughs> आई म्हणते माझे तांबडं तिखट त्याला.
<laughs>
येस, आणि तुम्ही इथे थोडीशी जिरेपूड पण टाकू शकता, जसं मगाशी म्हणालो मी, पण काही not necessary, प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे.
हं. हं.
आणि हे छान असं मिक्स हाताने मिक्स करायचं आणि हात धुवून घ्यायचे त्याच्या आधी.
हातानेच मिक्स करायचे.
आपण आलं लसणाची पेस्ट घातली का?
येस.
आलं लसणाची पेस्ट टाकायची राहिली. येस,
हो हो, हे हे ला
बॅचलर्स बॅचलर्स कुकिंग मधला माझा फेवरेट इन्ग्रेडियंट आहे.
<laughs>
कशातही आलं लसणाची पेस्ट घालायची.
येस येस, विसरलो मी. हे हे असं होतं बॅचलर्स ह्याच्यात. अरे विसरले, टाक, ठीक आहे परत टाकू.
<laughs>
एक दीड चमचा बस.
थोडं अजून चालेल ॲक्च्युली.
ओके, दीड ते दोन चमचे मी आणली ऑलरेडी.
हां हां, येस,
ओके.
तर दीड ते दोन चमचे आलं लसणाची पेस्ट.
आलं लसणाची पेस्ट माझी फेवरेट गोष्ट आहे.
हां, हो
हम्म. अरे त्याच त्याच्याशिवाय चिकन किंवा
कशातही मी स्वयंपाक करायला गेलो की त्यात घालतो.
हो
नॉनव्हेज होणारच नाही.
हो हो.
हो, येस.
हा मस्त वास येतोय त्याचा, असं ते
आलं लसणाचा लगेच खतरनाक वास येतो.
हम्म.
किमान पंधरा मिनटं, म्हणजे तुमच्यावरती किती पेशन्स आहे त्याच्यावरती.
हो <laughs> ते पण आहे. मुरवत ठेवायचं.
हां, मुरवत ठेवायचं. येस, आपल्याला तर टिपिकल कांदे बारीक कापा, म्हणजे
मुरवट.
हम्म.
कांदे कापणार कोण ह्याच्यावरती इतके वाद असायचे. <laughs> ज्याला काही येत नाही त्याला कांदे द्यायचे.
<laughs>
पण कांदे कापून बारीक ते भाजून ते ब्राऊन होईपर्यंत एवढा पेशन्स असल्यामुळे डायरेक्ट हे डायरेक्ट
पण तुम्ही हे भाजत पण नाही का डायरेक्ट?
ते नंतर मग तेलात भाजलेच जातात ना ते इन
हो हो त्याला
आणि आता जर इथं आम्ही प्रमाण नाही ना सांगितलं, मी हे खाणार आहे, चांगली झाली तर तुम्हाला व्यवस्थित प्रमाण पण देईल.
which ways. चांगली झाली तर.
<laughs> प्रेशर जे काय आहे.
<laughs> मास्टर शेफ मध्ये प्रेशर असतो तसं प्रेशर आलंय.
येस. <laughs> आणि कोथिंबीर, कोथिंबीर प्रेमाने घाला आणि देठासहित घाला.
बर.
देठाची मजा असते आणि हॉस्टेलमध्ये असं काही वाया नसतं घालवायचं, देवाचं असतं ते.
हम्म. हा.
<laughs>
<laughs> हिरवी मिरची आणि टोमॅटो.
येस, टोमॅटो. आणि ह्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकलं तरी चालतं.
हम्म.
वाटत असताना पाणी पण घालायचं जर गरज लागली.
हां, गरज लागली तुम्ही पाणी नाही घालत, कारण का हे कांद्याचं पाणी असतं ना, मग ते परत हा परताला हे येतं.
परत मग परतायला जास्त वेळ लागतो, तेवढा पेशन्स कोणामध्ये आहे?
<laughs> ते घालायचं एवढंच, that's it.
<laughs> चालेल. बरं, ह्याची पेस्ट करायची.
येस, आपली बेसिक तयारी झालेली आहे आता. बी कांदा, कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट झालेली आहे, टोमॅटोची प्युरी सेपरेट झालेली आहे.
हम्म.
आता काय होतं मेन, तेलात टाकायचं आणि ते परतत जायचं, कारण आपल्याकडं वाटण बिटण काही प्रकार नाही, कोण आणणार खोबरं बिबरं भाजत बसणार, चुकलं तर का.
परतत जायचं. चालेल. <laughs> मग करायचं का आपण चालू?
येस,
चालेल.
येस.
तेल
तेल तुम्हाला हवं तेवढं.
पाहिजे तेवढं, कितीही घाला.
हां हां, बिंदास. हॉ हॉस्टेलमध्ये असताना तुम्हाला काही blood pressure, sugar, B P काही नसतं, त्यामुळं चालतं बिंदास्त.
<laughs> <laughs>
आपल्याकडं बऱ्यापैकी आहे, त्यामुळं तीन चमचे तरी मी घालतोय.
हम्म.
जिरे दोन ते तीन लवंग, लवंग जास्त टाकू नका, आता आपलं वय झालं आहे, सोसणार नाही.
<laughs>
एक दालचिनीचं हे म्हणजे जरासं छान वास येतो त्याचा.
हम्म. तमालपत्र.
तमालपत्र, तेजपत्ता काय जे म्हणाल
तमालपत्र.
हम्म.
ते, आणि पाच सहा मिरे, फार नाहीत.
ओके. आणि हे परतायचं.
आणि असं ठेवा आणि हे परतायचं बेसिक.
बरं.
छान वास येतो ना जिऱ्याचा, असं तेलात हे टाकल्यावरती.
हम्म.
एक गोष्ट, अ, एक मसाला यातला नाही टाकला, पण मी ते आता कोडं म्हणून तुम्हाला दोघांना विचारतो, बघूयात कुणाला उत्तर देता येतो.
हम्म.
ऐका,
हम्म.
<laughs> अ,
<chuckles> कोड्या, हा मला मगाशी सांगायचं राहिलं, आज आम्ही ना कोडी खेळत खेळत रेसिपी करणार आहे.
<laughs> तर आता एक त्यात मसाला जो आपण टाकलेला नाही त्याच्याबद्दलचं कोडं म्हणजे सरिताताई तुला. अ, मी मीठ, अ, मिरची मसाला, अ, मला चार शिंगे कशाला?
चार शिंग मसाला म्हणला म्हणजे मसालाच आहे, त्यानंच मला अर्ध कोडं सांगितलेलं.
<laughs>
चार शिंगे नाही, चक्रीला नसतात ना.
नाही.
त्यांनी एक डिस्क्रिप्शन मध्ये <laughs>
तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा म्हणजे माझं चुकलं विकलं तर. हम्म. मी मीठ मीच मी मी मीठ मीच तिखट.
आपण टाकलाय का तो मसाला?
मी मीठ, अ, तिखट मसाला, मला चार शिंग कशाला?
हम्म. मी मीठ तिखट मसाला, मला चार शिंगे कशाला? लवंग. <laughs> बरोबर
हे
<laughs>
आहे.
अरे टाकलाय लवंग आपण. <laughs> टाक टाकलाय, पहिले तीन
हे लवंग टाकलंय आपण
हा.
टाकले.
आणि तो फुटेल त्याच्यात, मला वाटतं आपल्याला
हा, त्याच्या आधी आपण
लवंग फुटतं?
मागेच घ्यायला लागेल.
हा हो म्हणजे काय, हो हे हे टाकताना थोडंसं मागे सरका.
लवंग फुटतो हो. आणि मागे व्हायचं आणि मग टाकायचं.
आपण तेल जास्त झालंय का?
नाही नाही
नाही ना?
नाही, बरोबर आहे. ते मसाला टाकला की ते तेल वर येतं,
नाही,
अ,
परत जातं ते आपोआप. नंतर वाटतं अरे तेल
नाही, असं वाटतं
हा
कमी
की मसाला तळतोय तेलात.
हा हा अरे
हम्म.
<laughs>
पण हे मीही ना पहिल्यांदा मला असं वाटतं एवढं तेल नको टाकायला, म्हणून ते कमी टाकायचो.
हम्म.
नंतर लक्षात आलं परत तेल टाकावं लागतं, नाहीतर ते चिट चिकटतं.
चिकटतं.
अ,
हो हो, बरोबर आहे.
आणि हे असं हे याला तेल सुटेपर्यंत परतत राहायचं, तोपर्यंत टोमॅटो टाकायचा नाही, नाहीतर मग
आणि आता याला तेल सुटेपर्यंत परतायचं.
दे मग मी जरा हे
हा.
अरे मला वाटतंय
<laughs>
माझा फेवरेट उद्योग.
की हा माझ्या जागी उभा आहे. मला ती हा ना एक एक टिप्स सांगतो की हे करायचं तोपर्यंत टोमॅटो टाकायचा नाही.
<laughs>
मी ताईच्याच म्हणजे ताईच्याच टिप्स ताईलाच सांगतोय परत.
नाही रे, प्रत्येकाचं असतं ना की एक आपण करत करत शिकलेलो असतो. मला
हा
हो.
वाटतं ते तुझ्या तून आपोआप येत आहे. <laughs> चालेल.
हे ढवळत राहणं is my favourite part.
हा
म्हणजे माझ्याही स्वयंपाक करायला लागली ना की ती एक एक टाकत राहते, मी असं भांडं धरून हलवत राहणार आणि ते आवाज करत करायचं.
हा, मला वाटतं तुम्ही हो.
ती इतकी इरिटेट होते की आवाज काय करायचा, हे आवाज करत करणं is my favourite thing.
हो. आणि मला वाटतं हॉस्टेलवर राहत असताना एक जण हल ते परतायचं
ए
हो हो हो
काम नाही, ए तू थोडा वेळ, आता तू थोडा वेळ ते.
नाही, तू थोडा वेळ नाही. त्यात काय असतं माहिती का, ज्यांना काहीच येत नसतं ना ते म्हणतात थांब मी करतो. त्यांना असं मम म्हणायचं असतं तिथे येऊन तेवढा मी मदत केली बरं का, म्हणजे <laughs> तू नाही रे, कांदा कापून देणारे आणि हे ते
हो शार्दूल, कळलं की.
हम्म.
असतात की ते. आणि एक असतं, एक पंटर सगळ्यात महत्वाचा असतो हॉस्टेलमध्ये. काही राहिलं ना घेऊन येतो ना, पटकन घेऊन आलो, दोन मिनिटात आणतो. त्याला खाण्यात इंटरेस्ट असतो, त्यामुळे तो काही राहिलं तर तो हा.
पटकन आणणार. येत नाही पण मी सगळं आणून देतो.
तेव्हा झेप्टो नव्हतं ना मी हॉस्टेलमध्ये असताना.
<laughs> तर मला वाटतं हे अंगावर खूप उडतंय ना, तर आपण त्याला झाकून शिजू, फक्त मध्ये मध्ये हलवत राहूया, म्हणजे अंगावर नाही उडणार आणि हा मासा मागे मागे नाही जाणार.
हो हो चालेल. हम्म. <laughs>
<laughs> बरं ऐका, आता मी कोडं घालणार तुम्हाला.
हा
हो.
हं?
अरे बापरे,
मुकुट माझ्या डोक्यावर, जांभळा झगा अंगावर, असतात काटे मला जरा सांभाळून, आणि कोण आहे मी मला खातात भाजून.
हा भाजून मसाला नाही आहे ना हे? मसाला जांभळा कुठला नसतो. इलायची असं म्हणलं असतं पण ते ग्रीन आहे.
खरं तर खूप सोपं आहे, म्हणजे जांभळे.
<laughs> नाही नाही, याला ओळखू दे, याला ओळखू <laughs> याला आट कळलंय बहुतेक.
अच्छा ठीक आहे.
मला हि हिरवा असता तर मी वेलदोडा म्हणलं असं, वरती मुकुट वगैरे असं काहीतरी, आणि लवंग तर झालंय ऑलरेडी.
जांभळा रंग आणि काटे असतात त्याला.
जांभळा रंग, जावित्रीचा पिवळा असतो.
तुझा फेवरेट पदार्थ आहे शार्दूल, तुझा फेवरेट पदार्थ आहे मग तुझं.
हा मसाल्यातच आहे अजून. <laughs> जरा मसाल्यातनं बाहेर आहे मग कळेल.
नाही, चिकनला नसतं तर असं काय.
आणि तुम्ही पण मला लिहून सांगा की काय.
आणि जांभळं कुठलं चिकन असतं?
तेच म्हणलं लाल असतं फार फार तर. नाही, जांभळा नाही माहिती मला. जांभळा पदार्थ काय खातो का मी? नाही.
बरं सांग रे काय.
वांग
नाही, आवडत नाही मला, आवडत नाही वांग मला.
मी भाजून खातो, काटे असतात, काटेरी मुकुट.
हा हा हो, मग वांग आवडतच नसल्यामुळं जरा तेवढंच एक वावग आहे मला वांग वांग्याचं.
अरे भरीत नाही करत का आपण तसं? इन्चार्ज ओंकार झालाय आणि येस येस.
नाही, कारण आता बेसिक मसाले बिसाले झालेत ना, आता फक्त गोष्टी टाकायच्या आणि परतायच्या.
आता काय टाकायचं मग?
आता मला वाटतं मसाला इनफ भाजलाय,
तर
हा,
आपण आता
हम्म.
टोमॅटो टाकतो.
टोमॅटो प्युरे टाकून घेऊयात.
बरं, आणि मसाले का की नंतर मसाला?
हा
नाही, याच्यात जरा मला वाटतं टोमॅटो शिजू देत,
हा, टोमॅटो जरा शिजला की लगेच.
बरं.
कारण तसंही त्याला तेल आणि पाणी सुटेल आता.
हम्म. मोठा गैरसमज आहे माझा की मुलांना कळत नाही स्वयंपाकातलं, पण खूप कळतं.
Thanks to you खरं तर.
हो ऍक्च्युली म्हणजे तुझेच व्हिडिओज बघून शिकलोय
हो, ऑलवेज welcome.
हो ना.
Thank you.
आणि तुझ्याचकडे येऊन Shining मारतोय.
नाही पण हे घेणं पण महत्वाचं आहे ना.
हो
त्याला तुझं तर ठीक आहे बाबा, पण त्याला केवढी आवड आहे स्वयंपाक करायची.
हो हो, तो विशेष बनवतो. आणि
हम्म.
तर माझ्यासाठी काय आहे खरं सांगू का, कुकिंग म्हणजे माझ्यासाठी थेरपी आहे, ती मेडिटेशन आहे माझ्यासाठी.
हां.
मी गेलो एक तास किचनमध्ये की मला त्या तासात मजा येते आणि करून खायला घालायची आवड लागल्यामुळं मेन काय व्हायचं माहिती का, हॉस्टेलमध्ये करणाऱ्याला ना रॉयल ट्रीटमेंट असते.
हम्म. हम्म, बरोबर.
<laughs> हा करतोच ना मग त्याला
हो.
<laughs>
काय.
सगळ्यांना बनवता नाही येत ना त्याच्यामुळे.
ए, त्याला काय म्हणू नको, तो बनवतो
<laughs>
<laughs>
चिकन. <laughs>
आपल्या खाण्याचे वांदे होतील.
हा.
आईला कधी करून दिलं असं चिकन?
हो, आई आता आता आईला अलाउडच नाही.
हां.
आई माझ्याकडे आली की म्हणतो थांब मी करतो माझ्या स्टाईलचं, आणि मग तिला काहीतरी वेगळ्या स्टाईलचं करून घालत असतो.
हां. आई खुश होत असेल ना?
हो, आईला खूपच इनिशियली जरा ऑड वाटलं होतं की मुलगा किचनमध्ये हे वगैरे करतो, पण आता आईला आवडतं की आवडीने करतो.
हां.
फक्त बायको चिकन खात नसल्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे माझा. <laughs> नाही, व्हेज चिकन घेतो ना.
मग तू व्हेज शिकणार नाही?
<laughs>
लकी आई आणि बायको.
मी अ, शाळेत का कॉलेजमध्ये असताना पहिल्यांदा पास्ता बनवायला शिकलेलो. व्हाईट सॉस पास्ता, जो बेसिक व्हाईट सॉस पास्ता.
हां.
हा.
हां, हां, हां.
माझ्या आईला एवढा आवडायचा. मग पाहुणे आले ना की आमचा ना हा व्हाईट सॉस पास्ता बनवतो.
वाव,
काही झालं की मग पास्ता बनव, पास्ता बनव.
अरे भारी. अरे मला शाळेत असताना काहीच यायचं नाही, चहा पण नव्हता येत.
<laughs>
अरे मी एकदा आई गा हो आता मसाला हा तो आपला
झालं मला वाटतं. बाकी मसाला टाकायचा का?
कांदा लसूण मसाला.
कांदा लसूण मसाला टाक.
कांदा लसूण मसाला.
हं.
मसाला तिखट म्हणतात आमच्याकडे, पण ठीक आहे. <laughs>
हो, आमच्याकडे तर काळं तिखट म्हणतात.
हा
हं. आणि कसुरी मेथी आपण आत्ता नाही टाकत आहोत ना?
हा, न- वरती
वरती.
बरं.
वरती एंडला. हा, आणि हा कांदा लसूण मसाला जर कमी वाटला तर परत पण हा कोणत्याही स्टेजला ऍड केला तरी चालतो, कारण काय अं, त्याचा काही भाजलेला रेडीमेडच येतो.
परत पण टाकतात. नाही, आणि आपण चिकनमध्ये सुद्धा अ, मिरची पावडर वगैरे घातली.
हा, टाकलेले. हा, आता कलर पण छान आलाय नाही.
हम्म आणि वास पण चांगला येतो.
मला असं <chuckles>
आज मला ना, मी एका वेगळ्या व्ह्यू मधनं बघते, असं कोपऱ्यातनं काय काय चाललंय.
<laughs> भांड्यात काय शिजते कळत नाहीये.
आणि मला असं लक्षात आलं की आपण सरिता ताईच्याच ऍक्शन्स कॉपी करतोय. नाही आता कलर छान आलाय, नाही आता मस्त भाजला, आता आता तेल सुटलंय. <laughs> कुकिंग तर आपण मगाशी म्हणालो तसं सर्व्हायव्हिंग स्किल आहे, ते आम्ही तुझ्याकडनं शिकलो आणि त्यात एक अ, वेगळीच सहजता निर्माण झाली.
हम्म.
मगाशी तू बोलता बोलता म्हणालीस की अमुक तमुकमध्ये पण डेली टाईप विषय असतात.
बरोबर.
नक्की म्हणजे कशामुळे तुला ते इंटरेस्टिंग वाटतं? कारण आम्हालाही तो फीडबॅक म्हणून खूप महत्त्वाचा वाटतो की समजून घ्यायला.
हम्म.
खरं तर मी तुमचे रील्स बघितले होते खरं इंस्टाग्रामवर, आणि अ, मला त्या एका मिनिटात सुद्धा खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या.
हम्म.
म्हणून मी आपलं म्हणलं की हे यूट्यूबवर आहेत का, म्हणून मी सर्च केलं. तर तुमचा कॉन्टेंट, आता तुमचा चॅनल माझा एक आपल्या फेवरेट चॅनलची लिस्ट असते ना, त्याच्यामध्ये वन ऑफ the channel आहे amuk tamuk.
हम्म. हा.
कारण तुमच्या चॅनलवर फक्त आता पॉडकास्ट म्हटलं की खूप वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होतात, पण तुमच्या चॅनलवर सगळ्या विषयांवर चर्चा होतात, अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा.
हम्म.
मग तुमची लहान मुलं असतील, तुम्ही प्रेग्नंट असाल, तुम्हाला स्किनचा काही इश्यू आहे,
हो.
<laughs>
हेअरचा काही इश्यू आहे, या सगळ्या गोष्टींवर चर्चा होतात. आणि हे दोघं नाही बरं का, जे तज्ज्ञ असतात ते येऊन इथं चर्चा करतात. हे मला खूप आवडतं आणि त्यातून मग जी पाहिजे तीच माहिती आपल्याला मिळते आणि त्याचा मग आपल्याला कुठेतरी उपयोग होतो.
हम्म.
त्यामुळे मी आवर्जून तुमचे रील्स मॅक्सिमम टाईम जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बघतेच, पण यूट्यूबचे व्हिडिओ सुद्धा वेळ काढून बघते, कारण खरंच खूप एक सुसंस्कृत कॉन्टेंटच्या म्हणतो ना आपण, तो मला अमुक तमुकवर बघायला मिळतो.
हम्म. मला हा शब्द खूप आवडला. <laughs>
बापरे.
<laughs> खरं तर पहिला व्हिडिओ मला वाटते मी पालकांसंदर्भातच बघितलाय.
ओ पेरेंटिंग वाला, ओव्हर पेरेंटिंगचा.
ओव्हर पेरेंटिंगचा कदाचित पाहिला असेल.
बरोबर. आणि मग त्याच्यामुळं मला तुमचं चॅनल खूप आवडतो, कारण माझी पण लहान मुलं आहेत आणि मला त्या त्याच्यामुळं मला तुमचं चॅनल खूप आवडतो.
ये मला आठवतं आपण आपण हे टाकूया, हा चिकन घालूया.
चिकन घालायचं का आता?
हां, आता चिकन टाकायचं, त्याने मसाला वगैरे परतून घेतलाय आणि ते हातानेच टाकायचं.
येस.
<laughs> पक्का मुरलेला आहे हॉस्टेलमध्ये.
<laughs>
या चिकन सारखं आता चिकन चिकन पण छान मुरलंय.
हो. हम्म.
आणि जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर ह्याच्यातच पाणी घाला, ह्यातच हात धुवा आणि हेच पाणी वापरा, म्हणजे मसाला वाया नाही घालवायचा.
आणि बरं, वाया नाही घालवायचं काहीच. आणि याला परतून घ्यायचं.
हा, जरी आता कितीही टेम्पटिंग वाटलं की अरे ह्याच्यात पाणी नाही, थोडं पाणी घालावं का, तर पाणी नाही घालायचं आयडियली आत्ता.
हम्म.
मग ते आपण मगाशी हात धुतलं.
अच्छा, म्हणजे अरे आपण दही पण घातलंय ना, मग ते पण शिजून त्याचं पाणी सुटणार.
हां, सुरू.
हम्म.
म्हणजे मग तुझं म्हणणं आहे की आधी बघा किती पाणी सुटते आणि गरज लागली तर वरून पाणी घालायचं.
हां, राईट राईट. या, म्हणजे तुम्हाला ग्रेव्हीवाला हवं आहे का रस्सावाला हवा आहे, त्याच्यावरती किती लोक खाणार आहेत.
बरोबर, त्याच्याप्रमाणे. हम्म.
हम्म. आणि काय कन्सिस्टन्सीचं पाहिजे.
हां.
हो, पाच मिनिटं झाली आहेत ना, थोडं
येस.
हो.
हो, थोडं पाणी
थोडं पाणी सुटायला लागलं.
हां.
सुटतंय आता ते.
हम्म, हम्म. आता याला एकदम मंद आचेवर झाकून शिजवायचं ना.
हम्म.
हम्म.
मला वाटतं पाणी पण घालू शकतो ना आता आपण याच्यात?
हो, आता पाणी घालू शकतो.
हो हो हो.
त्याच्या मगाचचं जे पाणी चिकन मॅरिनेशनच राहिलेलं त्यात पाणी
हां.
बरोबर.
घालून.
येस.
आता काही नाही, आता फक्त याला झाकून त्याची त्याला शिजून द्यायचं, फार काही बघत बसायची गरज नाही.
हां, शिजून द्यायचं. हां, फक्त दर एक ॲटलिस्ट चार पाच मिनिटांनंतर हलवायचं.
हां.
तुम्हाला हॉस्टेलमध्ये स्वयंपाकच करू द्यायचं म्हणजे खूप आहे.
अलाउड नव्हतंच.
चोरून,
हम्म.
चोरून चोरून.
चोरून हॉस्टेलचं चिकन असं नाव याचं.
हां. <laughs>
आता याला ना आपण छान सोडून देऊयात,
सोडून दे.
हो.
म्हणजे ते शिजेल फक्त पाच पाच मिनिटांनी तेवढं तयार.
या. Yes yes
मला वाटतं एक वीस मिनिटं झाली ना रे.
आहा, Continue rolling.
Yes.
मस्त वास येतोय.
मला वाटतं आपण वीस पंचवीस मिनिटं शिजत ठेवलं होतं ना पाणी
हां. हो.
हो हो.
टाकल्यावर. मस्त सुवास येतोय.
<laughs> आणि छान तेल सुटलंय तर ते, आणि ते गुड कन्सिस्टन्सी.
हो.
मला आता राहवत नाही ऍक्च्युली.
तयार झालं का हे?
हां, बऱ्यापैकी.
अरे भारी आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठल्या टिप्स बिप्स फॉलो करायच्या नाहीत की कांदा भाजूनच घ्या, टोमॅटो असाच टाका तसाच टाका, जसं वाटेल तसं हे चिकन तयार होतं.
<laughs> येस. आता याच्यावरती फक्त कसुरी मेथी.
आता काय? बरं, कसुरी मेथी शेवटी घालायची म्हणजे फ्लेवर छान येतो.
हां, चुरून घाला असं छान.
हम्म. बरं, आणि कोथिंबीर.
आणि कोथिंबीर. येस.
मस्त.
वा.
हा, दिसतंय पण छान रे.
ह्याच्याशिवाय सजावट नाही होत ना त्याची.
हा ना, कोथिंबीर पाहिजेच.
तिखट पदार्थ असेल तर कोथिंबीर आणि गोड असेल तर पिस्ते.
हा,
आणि आपण मसाला घालतोय का वरून?
छान दिसत. मसाला जर तुम्हाला वाटत असेल की तिखट अजून हवंय थोडंसं, तर वरण मसाला घालायचा थोडासा.
हम्म हम्म
हे नाही जरी वाटलं तर एवढा चिमूटभर तरी वरण मसाला घातला ना तर जरा छान मजा येते त्याची. तो मसाला जरासा वरण असा चव चांगली लागते, म्हणजे मला पर्सनली आवडतं हे.
हम्म.
हे माझ्या
आणि मला हे बघायला मजा काय येते माहिती का? तर मगाशी तू काय म्हणाला मेडिटेशन
हां.
हो.
कुकिंग म्हणजे, तसं माझ्यासाठी मेडिटेशन म्हणजे काय, इथं मी जेव्हा शूट करते ते ठीक आहे रे, पण जेव्हा मी घरी करते ना असं
हम्म.
हो.
हम्म.
सगळं हाताने, प्रमाण नाही काय नाही, मला जे वाटेल ते घालते, ते माझ्यासाठी मेडिटेशन.
हम्म. हां.
Free hand.
Yes, कारण ते खरंच खूप, इथं कसं प्रत्येकाला कळावं, जसं तुम्ही म्हणाला की प्रमाण टिप्स वगैरे असतात, घरी काही नाही, घरी मी सगळं हाताने टाकते.
free hand खरंच. आणि हम्म.
<laughs> ते छान वाटतं मला. वा, रटरट
शिजलंय ना मला वाटतं.
येस येस रट रट.
शिजलेलं आहे चिकन.
<laughs> रटरट.
हा, आणि सध्या आणि हे बेस्ट काय असं, ह्याची कन्सिस्टन्सी मला आवडते का माहिती आहे का, हे भातासोबत खा, चपातीसोबत खा,
मस्त. हां.
हो.
हम्म.
चालून जातं.
फायनली एक दोन मिनटं आम्ही चिकन झाकण न ठेवता शिजवलं मसाला घालून, आणि आता ओंकार खुश झालाय कारण त्याला खूप भूक लागली.
त्याचं <laughs>
<laughs> तर चिकन पण छान शिजलेलं आहे आणि खरं सांगते खूप मस्त रंग आलाय.
आणि कलर आलाय छान.
मी थोडासा टेस्ट पण केला आणि खूप छान झालाय.
<laughs> ये प्रोफेशनल समोर करून भारी वाटतं.
<laughs>
<laughs>
तर गॅस बंद करूया का मग Shardul?
Yes yes done.
Yes.
चला मी आता सर्व करते, मग आपण टेस्ट करू.
Yes yes.
मस्त चिकन सर्व केलेलं आहे.
प्लीज आता टेस्ट करून सांगा की बरं झालं, दिसतंय चांगलं चांगलं चव लागते का?
<laughs> मग ते मास्टर शेफ वाला ते असं प्लेट घेऊन गेल्यावाला फिलिंग आहे.
हा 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 हा.
आणि जेव्हा मी स्वतः करते ना मला असं भूक नाही लागत, पण आज मला भूक लागत होती कारण हा बनवत
हम्म.
<laughs> चला म्हणजे आज चांगलं लागणार
होता.
तर
आहे.
ओंकार, ओंकार तू पण टेस्ट कर, कारण
हा.
येस.
तुला पण खूप भूक लागली.
<laughs>
येस, चिकन परफेक्ट शिजलेलं आहे. सो पहिल्या परीक्षेत तू पास झालास.
<laughs>
खूप मस्त आणि वेगळी चव आहे बरं का, आपल्या रेग्युलर चिकन सारखी नाही आहे. खूप मस्त केलंस तू, कारण वाटण नाही काय नाही काय नाही.
जमलं जमलं
<laughs> खूप मस्त,
बस बस बस.
जमलं जमलं.
खरंच खूप मस्त झालंय. आणि शार्दूलची वाईफ तनुजा, तू चिकन खायला शिक म्हणजे तुला कळेल की
<laughs> आता तनुजाला ऐकायला लागलं.
I wish please.
किती भारी जेवण बनवतो, खरं सांगते. तर thank you Shardul आणि thank you so much Omkar की तुम्ही इथे आलात आणि इतकी छान हॉस्टेलवाली रेसिपी शेअर केली. खरं तर तुझे जास्त thank you. आणि ओंकार याची मस्त पझल्स वगैरे चालू होते आणि बनवत होता तो.
<laughs> मी <laughs> मी सुशेफ पण नव्हतो, मी होतो.
नाही नाही.
तर
ओंकार हे होता खंदा समर्थक.
<laughs> पाठिंबा, जाहीर पाठिंबा.
पाठीमागे.
तर अमुक तमुक हा यूट्यूब चॅनल खूप छान पॉडकास्ट त्याच्यावर होत असतात. मंगळवारी आणि शुक्रवारी रात्री आठ वाजता पॉडकास्ट रिलीज होत असतो. नक्की नक्की बघा, तुम्हाला सुद्धा कळेल की खरंच किती छान आणि माझा फेवरेट शब्द सुसंस्कृत कॉन्टेंट तिथे असतो.
<laughs>
<laughs>
तर नक्की अमुक तमुकला सबस्क्राईब करा आणि एकदा व्हिजिट करून बघा. पुन्हा
येस.
येस.
भेटूया तशाच एका मस्त आणि छानशा रेसिपी सोबत.
येस.
तोपर्यंत मी याच्यावर ताव मारणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.